हाय, हॅलो, नमस्कार. आणखीन एका नवीन ब्लॉगमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत. सकाळचा टाइम आहे आणि कालपासून जो पावसाने थैमान मांडलाय, ते कालचा आपल्या गावातला होम मिनिस्टरचा कार्यक्रम वगैरे सगळं काही रद्द झालं. खाली पण बघा सगळं पाणी पाणी साठलंय. आता थोडंसं उघडलंय, तरी पण वरती ढग दिसत आहेत आलेले. पण आता पाऊस काय सकाळपासून नाही आलेला, कारण रात्री रात्रभर तर पडतच होता पाऊस. आणि आज तृषाला सुट्टी असल्यामुळे ती घरी आहे, त्यामुळे सगळं काही निवांत चाललंय. बाबूला इथं मिल्क दिलंय, प्लेन मिल्क आहे आता. आणि माझा इथे चहा बनवला, डस्टबिन बाहेर ठेवलं होतं ते आत घेतलंय. असं काहीशी कामांना सुरुवात झाली आहे. आणि मिलनला दूध आणायला पाठवलं, दूध संपले. म्हटलं तर पाऊस येत नाही, जर पाऊस आला परत तर मग ते दुधाचे खूप वांदे होतात, त्याच्यामुळे म्हटलं आधीच आणून ठेवा. ते गेले दूध आणायला. बाबू तू दूध पी, चल खाली बसून घे. आता छान गवती चहा टाकून चहा बनवला होता, तो पिऊन घेते. ती कॉर्नफ्लॉवरची गेम सगळ्यांना माहीत असेल, सॉलिड टू लिक्विड, तेच मी आज तृषाला करून देणार आहे. तिला रात्री सांगितलं होतं मी तुला ना काहीतरी गेम देणार आहे. ती उठल्यापासून तिची भांडण चालली आहे, दे मला काय, काय मला ते, काय मला ते. तर आता मी रेडी करते. पहिले कॉर्नफ्लॉवर टाकते, त्यामध्ये पाणी टाकते, थोडं कलर आहे, थोडा कलर टाकते त्यामध्ये आणि तिला मग ते गेम छान वाटेल. बघू ती कशी रिॲक्ट करते. हे बघा, आता हे ना मी बनवलंय, कसं मेल्ट झालं आणि खाली ते ठीक होतं. तिला ना आता मी दाखवते कसं काय काय करते ती, बघूयात आता आपण. तृषा, हे बघ काय, बाबू इकडे काय बघ, गेम तुझी गेम तुला बोललो होतं ना काल मी. खाली बस, स्वेटरची बाही मागे घे <laughs> आणि याच्यात मध्ये हात टाक.
कसे टाकू?
कसे टाकू नाही, असं घे त्याला हातात. हा घे. कसं आहे, कडक आहे का? कडक आहे खूप. आता मेल्ट होणार बघ ते हातात घेतल्यावरती. तू असा उचलून घे ना, असं हाताने घे ना. हा, व्हेरी गुड. बघ लगेच मेल्ट होते का बघ. झालं मेल्ट. कसे मॅजिक आहे का मॅजिक? थोडंच आहे. आणि त्याच्यात हे कर, असं असं कर, फिंगर टाक. आता किती कडक जास्त दिसते ना, आणि मग मेल्ट होते. झालं का? कसं आहे? हात झटकू नकोस हा, इकडे तिकडे फक्त त्याच्यातच खेळ. कसं वाटलं तुला? छान.
असं खलक.
सॉलिड लिक्विड, लिक्विड फॉर्म मध्ये जातं ना ते. आता हातात घेतल्यावर ते लिक्विड होऊन जातं. कसं आहे?
तुला मॅजिक दाखवू?
<laughs> आता माझं मॅजिक दाखवते का तू?
पप्पा, हे बघ, हे बघा.
खाली नको सांडव, बघ सांडते ते.
हो.
काय?
हे बघ, लगे पिघळून जाते.
हा,
लगे पिघळून जाते हे.
पिघळून जाते.
पिघळून जाते ती पंप दिले की त्याला
हे बघ, बघायचं, हे बघ.
मला ते खालचं भरून द्या ना तिला, ती तेच हात लावते. धरा, थंड करायला ठेवा. ए तू असं असं झटकू नको, ते इकडे इकडे जातंय मग.
ते तेच करीत मी म्हणलं तिला साईडला बसू तिकडे सगळ्या तिला बाहेर त्या टेबलावरती बसू खेळायला.
हा, बाहेरच्या टेबल वरती बस.
तिच्या सांडलं की परत तडाखाच होणार आहे.
बाहेरच्या टेबल वरती बस.
अभ्या, ए ते बाहेरच्या टेबलवर बस, त्या तुझ्या स्कूल टेबलच्या.
ते निघतं पण लगेच ना. मज्जा येते, खूप छान एन्जॉय करते ती. तिला फर्स्ट टाइम दिलंय मी हे, म्हटलं बघूयात काहीतरी ती नादवती का. जरा छान आहे तिच्यासाठी, पण थोडंसं घाण होतं इकडे तिकडे. पण गॅलरीत तिच्या ते सेपरेट टेबलवरती दिलंय तिला मी, नंतर क्लीन करून टाकता येईल. आज काय पावसात मी काय अजून हजेरी नाही लावलेली, त्याच्यामुळे जरा छान वाटतंय. आज कारगावमध्ये लहान मुलांच्या डान्सचा कार्यक्रम आहे. काय हो? हा आले मग
बघू.
दुपारी येणार आहे ना?
मला कशा खाल्लं पैसे घे बरं काउंटरमध्ये.
हम्म.
नाही ना सांगू शकत नाही, तेच म्हणतोय तुला. तू कशी करते ना.
मग संध्याकाळी जाऊ तिथे त्या देवीला,
आता संध्याकाळी मग येऊ जाऊ.
पाऊस जर नाही आला तर. trusha काय करतेय ग? मस्त. चल हे ऍपल खाऊन घे मग. हँडवॉश केले ना व्यवस्थित? नोजला बघ कसं लागलंय. जाऊ दे, ते कलर आहे ते थोडस नंतर नंतर निघेल. खाऊन घ्या.
हे काय असं गोल गोल काय केलं?
त्याच्यामध्ये ते हे होतं ना, ते कापून टाकलं मी. खाली उतरू नको 2 मिनिट. आता मी फरशी क्लीन केली ना, थोडी ओली आहे. तर सारखं टीव्ही लागायला लागले. आजपासून तिचा टीव्ही टाइम मी आता खूप कमी करणार आहे. ते ऍपल खातेस ना तू, तेवढंच तुला टीव्ही मिळणार. त्याच्यानंतर तू खेळायला खूप आहे तुझ्याकडे, आहे की नाही? आहे की नाही? मग त्यांच्यासोबत हा, व्हेरी गुड. फक्त ऍपल संपेपर्यंतच थोडासा टीव्ही मिळणार, त्याच्यानंतर दिवसभर टीव्ही बंद राहणार आहे. ओके. आणि इव्हिनिंगला थोडस स्टडी झाल्यानंतर मिळेल. ओके. गुड गर्ल आहेस की नाही तू? गुड गर्ल आहेस की नाही? ओके. संपवा मग ऍपल, तोपर्यंत टीव्ही देते. स्कूल स्कूल खेळती. हे स्टुडंट आहेत तुझे. अरे वा. आणि ते का वाजवते मग?
ते श्री शक्ती वाजवते रोज त्रिशक्ती कारण की ती झोपतात.
हो. होय.
माऊस ना आवडत मग आहे ना अशी करते ना असे मग ते ते आप्पाला आलं ना, काय आलं ना, त्याच्यामुळे तर ते झोपतात.
बर.
इथं ना इथं खाटी दिया प्रिया सिना डिना
हा.
डिना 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 टीना टीना नाही.
काही नाही, सहज बसले होते तर वरती ना जाळ्या दिसल्या मला. आपल्याला इथे येऊन आहे ना 2 महिने होऊन गेले. कसे 2 महिने गेले ते काय कळालं पण नाही. म्हटलं हे सगळं आहे ना साफ करून घेते. बलच्या इथे किती ते जाळी जाळी झाली. हात तिकडे नाही पुरणार आहे माझ्या, तिथे पण येते बघा. आलो आपण इथे राहायला आलो ना तेव्हा सगळं घर केलं होतं क्लीन. पागल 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 बनते तू. हं?
टिकले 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 टिक.
जरा कामच ते नंतर करा. वगैरे बंद करून टाकले, ब्लँकेट घेतले. आता मस्तपैकी बुजी करून तिला झोपून टाकते. बाबू चल, पाणी पिलीस ना? पोटोबा झाला आता छान, मग झोप लागते जर पोट भरलेलं असेल तर. चला.
मम्मी, तिथे वरती थोडंसं पाणी सांडलंय.
कुठे पाणी सांडवलं?
तिथे थोडं पाणी.
कशाला? कसं काय सांडवलं?
थोडस.
चला चप्पल काढा. trushaला झोपवलं आणि मी हे घरामध्ये थोडंसं चेंज केलं. ते स्टार मून आहे ना ते तिथे भिंतीला चिटकवले, ते इकडे इकडे असे टांगलेले होते पण ते दिसतच नव्हते. हे रबर प्लांटचं झाड आपलं बाहेर होतं, ते मी इथे काचेचे इथे घेतले घरामध्ये. त्यानंतर trushaचे जे टॉईज आहेत ते असे इथे ठेवलेले आहेत, ते काय पडणार नाही खाली, त्याला प्रॉपर मी सोय केलेली आहे, चिटकून वगैरे ठेवलेत की जेणेकरून ते पडणार नाही. इथे ज्या कुंड्या होत्या त्या मी काढलेल्या आहेत कारण ते पाण्याने खराब होत होतं पाणी देऊन. इकडे मी काही झाडं ठेवलेली, इकडे वरती ते टांगून ठेवलं ते एक झाड, आणि बाकीचे झाडं इथे 3 झाडं लावले. trushaचे टॉईज ते इकडे बसले. एवढी जागा उरून बाकीचं आपलं इकडे सेट झालेले. इकडे पण एक हँगिंग प्लांट ठेवले, बाकीचा जो वेल आहे तो व्यवस्थित सेट असा केलेला आहे. आणि तुळशीच्या इथे ना, तुळशीच्या इथे पण सगळं साफ केलंय. मला आता हे जरा पुसून घ्यायचंय तुळशीची कुंडी. आता सगळं आतमधलं साफ केलं. आणि दिवा वगैरे जो आहे ना त्याला इथे असं पुढं केलंय, असं थोडंसं काय म्हणतात त्याला, क्लाउड लावून, म्हणजे दिवा आणि ते प्रसादाची प्लेट जरा व्यवस्थित खाली राहते. नाहीतर ते तुळशीमध्येच ठेवत होतो ना आपण, म्हटलं थोडंसं आपण चेंज करूयात, तर असं काहीसं छान चेंज केलेले. आणि तुळस पण छान दिसते. तर आता जरा तुळशीची कुंडी वगैरे पुसून घेते. आता रेट दाखवलं ना तुम्हाला तुळशीचं, ते ना जरा चांगलं कापड आहे, म्हणजे वेलवेटचं आहे, त्याला लेस वगैरे आपण लावून घेऊन ते बनवलेले कापड आहेत. मग आपण तुळशीला पाणी देतो, तर आत्ता त्या कुंडीत पाणी होतं तर ते कापड ओलं झालं खाली, म्हटलं ते वेलवेटचं खराब होऊन जाईल. मग ते कापड मी परत काढले आणि आत्ता एक बनवतीये तसंच फळीला, पण डायरेक्ट माझ्याकडे एक ना ब्लाऊज पीस होता जो मला लागत नव्हता, मग तो ब्लाऊज पीस डायरेक्ट आहे ना फळीला मी चिटकवते, तुम्हाला दाखवते मी एवढं करून. म्हणजे हे खराब झालं तरी काय म्हणजे एवढा इश्यू नाही त्याचा, कारण पाणी पडून ते होणारच थोड्या दिवसांनी खराब, पण हा ब्लाऊज पीस लागत नाही मला, त्याच्यामुळे मग म्हटलं हाच आपण फळीला डायरेक्ट पॅक करूयात. हे बघा आता असं केलेलं आहे मी पूर्ण पॅक सगळीकडून आणि एकदम पातळ लेअर आहे. आणि बाकीचं उरलेलं हे ठेवते जपून, जरी हे लगेच काय खराब होणार नाही, 6, 8, 9, 10 महिने ते चालणार व्यवस्थित, ते मला माहीत आहे. कारण पाणी काही इकडे आपण जिथे ठेवणार तिथे पडणार नाही. आणि तुळशीच्या कुंडीच्या खाली आपली एक मोठं असं काय भांडं आहे जे पाणी त्याच्यात पडतं, त्याच्यामुळं असं केलेलं आहे. आता ठेवते. आपण गणपतीच्या वेळेस आणला होता तो तसंच ठेवला होता मी. मग आता इथे तुळशीत होईल तो, कारण हवेने वगैरे दिवा जातो विझून, मग तेल तसंच राहतं. आता बघितलं तुम्ही दिव्यात तेल तसंच होतं, त्याच्यामुळे मग हा दिवा आता मी तुळशीत ठेवला आहे. आणि बाकीचं तुळशीचा इथं छान सेटअप आता झालेला आहे. प्रसादाची प्लेट आणि दिव्यासाठी. कशी वाटली माझी आयडिया मला कमेंट करून नक्की सांगा. हा ठेवला मी आता, भूक लागली मला, थोडंसं चहा बिस्किट खाते म्हटलं. आणि मग आता इव्हिनिंग झालेलीच आहे, मग इव्हिनिंगचं आता परत झाडून वगैरे फरची त्या सगळ्या गोष्टी करून घेते, गोष्टी करून घेते. मला ना बरेच जण विचारतात, तू जर झोपली नाही तर मग काय करते? तर घरात करण्यासारखी ना बरीच कामं असतात जी आपण करू शकतो. तर असंच काहीतरी माझं मग चालू असतं करायचं काम. आता दरवाजे वगैरे पुसून घेते, चौकटी पुसून घ्यायच्या, नंतर परत स्वस्तिक वगैरे दरवाजाची पूजा हे करायचं. आपल्याकडे करण्यासाठी भरपूर कामं असतात केली तर. 5:30 वाजत आले तरी मॅडमला काय अजून उठायचं नाही. 1:30 वाजता झोपली होती. त्या वातावरणाने तिला पण छान झोप लागली. तिला आता उठवते, नाही तर रात्री परत लवकर झोपणार नाही, मॉर्निंगला परत स्कूल. तृषा बाबू, बाबू, तृषा, तृषा, ए बाबू, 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 उठा ना, उठ ना ग, किती वेळ झोपली तू, उठा. जुजू झाली नाही, जुजू झाली नाही का? नाही नाही नाही, उठ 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 ग, उठ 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 ग.
उतर ग. किती वेळ तू जुजू केला ग. आम्ही उठल्या उठल्या त्या गॅलरीत गेलोय. नाही, पडून नाही जाणार. त्याला मी व्यवस्थित केले. त्याला फक्त काढायचं नाही आहे, तसंच खेळायचं त्याच्याशी. कसं आहे? छान छान. <laughs> असं काय केलं ना वेगवेगळं की मग जरा छान वाटतं तिला. लावते. गॅसच संपला, गॅस संपून गेला. आता मी मिलनला सांगितलंय येताना बघा घेऊन या. आता बघू, भाजी पण नाही झाली. शिमल्याची भाजी टाकली होती मी, शिमला आणि कांदा मिक्स अशी चटणी. ती भाजी पण नाही झाली, तशीच आहे. आता मग आल्यावरती गॅस वगैरे जॉईन केल्यावरती मग करावं लागेल. आता काहीच बनवता नाही येणार, गॅस नाही आहे तर. पर्यंत भांडे वगैरे सगळे घासून घेतले मी. आपण फ्रूट आणले होते, सगळे फ्रूट संपले फक्त आता. हा, सोफ्याच्या इथे ते कुंडी आहे ना तिथे, आणि फक्त दोन डाळिंब राहिले होते आणि तिथे एक आहे ना हे ड्रॅगन आहे, तेवढंच राहिलेले, बाकी सगळं संपले आता. त्याच्यामुळे दोन्ही डाळिंब मी सोलून ठेवले, तिला खायला द्यायला होतात. मिलनही खातात दिसलं सोललेलं की, त्याच्यामुळे साफ करून ठेवले त्यांना. किती मस्त आहे रे.
आरोग्य संपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीप ज्योती नमोस्तुते. दिवा नमस्कार सगळ्यांना.
झाकले तर दिसत नाही मग. वरती नाही, वरती नाही.
कृष्णाय वासुदेवाला असं वाटतं की लावलेलं आहे. कृष्णाय वासुदेवाय हरे परमात्मने प्रणतः क्लेशनाशाय.
करायचं सगळं दिलेलं तेवढं सगळं फिनिश करायचं.
बाप्पा!
ए थांब, मिलन आले तिथे खाली गाडी आहे. खूप लेट झालं, त्याच्यामुळे देवाला वगैरे काही जायचं नाही आपल्याला.
देऊ का?
गॅस वगैरे पण संपला होता, त्याच्यामुळं आता ते गॅस घेऊन आलेले आहेत.
तुम्ही खाली नाही झोपवणार?
गप्प बस.
खाली नाही झोपवणार ते.
अशी अशी नाही, अशी नाही, अशी नाही. आम्हाला आज खाली बोलवलं मिलनने. म्हटले खाली भाजीला पण जायचंय, किरकोळ सामान पण आणायचंय आणि म्हणले आता खूप लेट होईल स्वयंपाकाला, म्हणले आपण बाहेर काहीतरी खाऊन येऊ. रोज रोज बाहेरचं पण नको वाटतं खायला, कारण वातावरण ऑलरेडी खराब आहे. पण त्यावरून आमच्या दोघांची भांडणं झाली की कधी बोलल्यावरती तू नाही येत आणि तू बोलल्यावरती लगेच जायचं असतं. आता पण त्यांचा फोन येतो चालू चालू मध्ये आता, तर पटकन खाली जाऊया.
नाही होत मम्मी.
चला, आहे तिकडे इकडे.
कुठे?
काय?
हा चला, टू व्हीलर वरती जाऊ ना. हा लगेच झालं असतं मिलन भाजी, फक्त शिमला आहे ना अर्धी शिजायची राहिली. हा
सकाळी करते, सकाळी करते.
<laughs>
पावभाजी नूडल्स.
आणि भाकरी नूडल्स खायचेत का? तिथं मास्क काढायचं होतं गाडीतलं. तुमचं मास्क कुठे?
माझं गाडीतच आहे.
मग दोघांचे घ्या ना, लय थंडी आहे.
तिचं पण माझं आहे का नाही काय माहिती.
तुम्ही बोलला ना आहे.
माझं आहे पण तिचं नाही दिसलं मला.
चला गाडी काढा बाहेर, चेक करू.
असं जास्त आहे मोठा.
जोरात नाही ना आला. आज लहान मुलांचे डान्स होते गावात.
जायचं ना मग
कोणाला तुम्हाला खायचंय का?
मी एकटा काय खाऊन जात रे, एकटा नाही खाणार काय नाही. मग नूडल्स खातो तुम्ही एकटा.
एवढं संपू देत मग बघू, मग घेऊ.
ए पोले
दुसरं काय अजून?
पावभाजी आहे, पाणीपुरी, कच्ची दाबेली आहे, पिझ्झा.
तुम्हाला कच्ची दाबेली आवडते की?
नाही खाणार जरा. पिझ्झा ते आहे
ते पिझ्झा बर्गर ते प्रकारच आवडत नाही.
फक्त हॉट विंग्स, ते पण आता संपला विषय. तू का लावलं होतं काय?
<laughs> काजळ लावलं होतं.
ते पण आज वेगळंच काहीतरी असं वाटतंय.
चांगलं दिसतंय. निघून गेलं का ते?
अरे त्या बैल पण विषय तो सांगतो ना, त्या बैलाच्या काजळ घालत होतो.
हा, बैलाच्या डोळ्यात काजळ घातलं होतं.
काजळ घातला नाही पण असं डोळा इकडून खाली वरून काय घालतात ते.
<laughs> हो करा. गॅस नाही तर त्याच्यामुळे काही सुद्धा बनवता आलं नाही.
मार आहे
मग तिला डाळिंब दिलं.
पहिले काय कर, पहिले 4 होते ना, उद्या टाकी घेऊन जातो, उद्या पलटा घेऊन जातो, खातो
हा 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 फजिती होती ना. पण ते घर पोच येतात नाही ते मिलन. त्याचा तो नंबर द्या ना मला. तो डायरेक्ट ना घरात आणून जॉईंट करून देतात. ते कुठे दीदींनी तुम्हाला गेल्या वेळेस नंबर पाठवला ना तो आहे.
पण आज संध्याकाळी होती, संध्याकाळी नाही येणार ते. अशी संध्याकाळी संपला पण काय करणार आहे?
खालीच काढा ना सगळं. एक मिनिट,
हॅलो
उचललाय का फोन?
हॅलो
हे बघ, हे खा ना.
हॅलो,
ती कुठे आहे? ती कुठे आहे?
माझे हात
ए तुषा चल. तर बघ तिथं पाणी खेळायला भेटते तिला. हात काय धुते ती, मग अशीच हात धुवून आली होती. रिमझिम पाऊस येतोय ना,
आजच का होता कार्यक्रम?
असाच होता काय?
थोडासा मोठा असेल.
इथं नाही झाला, दिवसभर नव्हता पाऊस. इतकी थंडी मिलन.
हा वार लय होतं, वार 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 लय.
हा, मी पडदे बिडदे सगळे पॅक करून घेतलं. त्याची होणार आहे का होळी? काय तुम्ही
ट्राय ट्राय काय?
मला घरी चला.
करणार अशी, नाही का?
काय?
घरी जाऊन?
नाही, काय नाही करणार घरी जाऊन. आता घरी जाऊन एवढ्या रात्री काय करायचं?
वेगळाच काय ते बारके एकाला साईडचे.
पण तुम्हाला कॉलेजला असल्यापासून हे आवडतं.
हा, आमचं हे फेवरेट होतं ना.
तुमचं फिक्स. किती गरम आहे बाई गं, ते पण पडलं. आले का इकडे कॉलेज कट्ट्याला आलतो, तिकडनं खाऊ गल्लीतनं. मिलनला पॅटीस खाऊ वाटलेलं. कॉलेजला असल्यापासून त्यांना आहे ना इकडचं पॅटीस खूप आवडतं. चला, हा तिच्याकडे चावी, त्याच्यामुळे इकडे आलतो आता दूध घेऊन. बरं, द्या थोडीशी. तुझ्यामुळं 40 40. हा, किती लांबून लांबून येत असेल धरा.
हॅलो, आज मी उडी मारणार आहे या किचनवरून. थांबा, आज मी याच्यावरून उडी मारणार आहे.
मार लवकर, चल.
मारणार होते.
मार पटकन. हा, ओके, आता चला झोपा आता. चला झोपायला चला, चला. होय पुढे. होय, चल, उद्या स्कूल आहे. ओके, प्यायची आता दूध.
दूध प्यायचं. दूध इकडे आहे, चहा. टर्मरिक मिल्क तिखट लागतं तिला, पण सवय झाली तिला आता ते दूध प्यायची, आहे की नाही? तिखट लागतं ना कसं? जरा ग्लास न्या किचन ओट्यावरती, मी आले. Bye, good night, good night.
चला गो.
Good night.
Good night.